नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy YouTube चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण chandrapur dcc bank भरती 2024 विषयी अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने करणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. यातील जे पण महत्त्वाचे मुद्दे आहेत, जसे की cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, निकाल कधीपर्यंत लागू शकतो, ऑब्जेक्शन घेण्यासाठी 9 तारीख आहे म्हणजे उद्याची शेवटची तारीख आहे, परंतु ऑब्जेक्शनसाठी 200 रुपये चार्ज ठेवलेला आहे. त्यामध्ये बहुतेक प्रश्न चुकलेले आहेत आणि काही प्रश्न बरोबर असून देखील ते चुकीचे दिलेले आहेत, ट्रान्सलेट करताना काही चुकलेले आहेत. या सर्व गोष्टींवरती चर्चा या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत आणि या सर्व गोष्टींना सोल्युशन काय आहे यावरती देखील थोडं आपण बोलणार आहोत. वेगवेगळे ऑफिसचे आपण नंबर या व्हिडिओच्या माध्यमाने उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून जे पण तुमच्या मनातील प्रश्न असतील ते तुम्ही तिथे कॉल करून त्यांना विचारू शकता, तक्रार नोंदणी करू शकता. याविषयी जेवढी पण महत्त्वाची माहिती ती आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, यामध्ये सर्वात जास्त जो प्रश्न विचारला जात आहे मुलांद्वारे की cdcc bank भरती 2024 चा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो. cut off वरती सविस्तर आपण चर्चा करणार आहोत, परंतु त्या अगोदर काही महत्त्वाच्या प्रश्नांवरती आपण चर्चा करूया मित्रांनो. तर बघा, यामध्ये कोणकोणते प्रश्न विद्यार्थ्यांद्वारे विचारले जात होते, जसे की बघा काही महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगत आहे. जेव्हा 7 तारखेला तुम्ही सकाळी आन्सर की डाउनलोड केली, जसे की तुम्ही 10 वाजता सकाळी आन्सर की डाउनलोड केली, त्यानंतर 7 तारखेला पुन्हा तुम्ही लॉग इन करून आन्सर की डाउनलोड केली, तर बहुतेक विद्यार्थ्यांच्या प्रश्नांमध्ये चेंजेस झाले होते. प्रश्नाचं जे उत्तर आहे ते बदललं होतं किंवा त्याचे जे मार्क आहे ते कमी जास्त होत होते. जसे की 7 तारखेला त्यांनी डाउनलोड केली सकाळी 10 वाजता किंवा सकाळी 8-9 वाजता, तेव्हा त्याला टोटल जर समजा आपण उदाहरणार्थ घेतलं तर 51 मार्क मिळाले. ठीक आहे, 51 मार्क मिळाले आणि त्यानंतर त्यांनी 7 किंवा 8 तारखेला ती आन्सर की डाउनलोड करून बघितली तर तेव्हा त्याचे मार्क वाढतात किंवा कमी होतात, म्हणजे जे मार्क आहे जे ऑप्शन होते ते चेंज झाले होते. त्याचं उदाहरण देखील मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्याच वेळामध्ये. त्याचे मार्क इथं 56 झाले किंवा काही काहींचे डायरेक्टली 60+ मार्क झाले, त्यानंतर काही काहींचे 62+ मार्क झालेले आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे तर बघा, जर तुम्ही 5 किंवा 7 तारखेला आन्सर की डाउनलोड केलेली असेल, ठीक आहे, 5 किंवा 7 तारखेला आन्सर की डाउनलोड केली असेल तर तुम्हाला काय करायचं, पुन्हा एकदा आन्सर की तुमची डाउनलोड करायची. आन्सर की डाउनलोड केली की आता पुन्हा कॅल्क्युलेट करायचं की तुमचा स्कोर किती येतोय आणि कमेंट बॉक्समध्ये तो स्कोर सांगायला विसरायचा नाहीये आणि खरा खरा स्कोर तुम्हाला सांगायचा, कोणत्या प्रकारची चुकीची माहिती द्यायची नाहीये. शेवटी निकाल लागल्यानंतर कोणाला किती मार्क आहे ते सर्वांना समजतं किंवा मेरिट कितीपर्यंत जातं हे सर्वांनाच माहित असतं मित्रांनो. त्यामुळे जी पण खरी माहिती असेल, जे पण तुमचे खरे मार्क असतील ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला तुम्हाला विसरायचं नाहीये. ठीक आहे, आता बघा आपण सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, जसे की तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एक स्क्रीनशॉट इथं ओपन करून घेतलेला आहे. तर बघा, एकाच शिफ्टचा हा पेपर आहे मित्रांनो, एकाच दिवशी झालेला आहे, एकाच टायमिंग मध्ये. क्वेश्चन नंबर 7 दिलेला आहे मित्रांनो. तर सर्वप्रथम याचं उत्तर बघा काय दिलं होतं, ठीक आहे, 40 हे उत्तर दिलं होतं. त्यानंतर काही वेळानंतर आन्सर की डाउनलोड केल्यानंतर किंवा दुसऱ्या विद्यार्थ्याची आन्सर की बघितल्यानंतर याच प्रश्नाचं उत्तर 30 दिलेलं आहे मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, तर या प्रकारे जर म्हटलं तर बहुतेक ठिकाणी झालेलं आहे किंवा असं देखील झालेलं आहे की पहिल्या दिवशी त्याची आन्सर की वेगळी होती आणि दुसऱ्या दिवशी त्याची आन्सर की वेगळी होती, त्याने जे आन्सर टिक केले होते ते देखील बदललेले आहेत. अशा प्रकारचे देखील इथं विद्यार्थ्यांद्वारे जे आहेत ते स्क्रीनशॉट सेंड करण्यात आलेले आहेत. तर त्यासोबत कॉलवरती देखील बहुतेक विद्यार्थ्यांशी बोलणं झालेलं आहे, त्यांनी देखील अशा प्रकारच्या तक्रार नोंदणी केलेल्या आहेत मित्रांनो. तर बघा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये फरक होत आहे. अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे जे ट्रान्सलेट केलेलं आहे मित्रांनो, यामध्ये जे पण ट्रान्सलेट केलेलं आहे ते देखील चुकीचं आहे मित्रांनो. काही ठिकाणी जे शब्द आहे ते मॅच होती नाही किंवा ट्रान्सलेट किंवा एखाद्याला जर वाटत असेल की त्याचं इंग्लिश चांगलं आहे आणि इंग्लिश वाचूनच तो तो प्रश्न सोडू शकत होता, तर तिथे ट्रान्सलेट करण्यासाठी नक्कीच त्याला थोडीफार अडचण आलेली मित्रांनो. हा एक सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम. त्यानंतर दुसरा म्हणजे ऑप्शन ऑटोमॅटिकली चेंज होत आहे. याच्यामध्ये तुम्ही हे जे मार्क केलेलं आहे, जे तुम्ही आन्सर सिलेक्ट केलेलं आहे हे सुद्धा बदलतं, किंवा तुम्ही जेव्हा परीक्षा दिली, एक्झाम दिली तेव्हा तुम्ही समजा पर्याय क्रमांक 1 सिलेक्ट केलं होतं, परंतु आता तुम्ही जेव्हा आन्सर की डाउनलोड करताय, ठीक आहे, तुम्ही पर्याय क्रमांक 1 सिलेक्ट केलं होतं परंतु आन्सर की डाउनलोड करताय तर तुमचं ऑटोमॅटिकली हे जे ऑप्शन आहे जे सिलेक्ट केलं होतं ते दिसतच नाहीये किंवा तुम्ही ऑप्शन सिलेक्ट केलेलंच नाहीये अशा प्रकारचं आन्सर की मध्ये दाखवत आहे. असे देखील बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS करून तक्रार त्यांनी नोंदणी केलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर यामध्ये अजून महत्वाचं म्हणजे आपल्याला अजून काय प्रॉब्लेम आलेले आहेत विद्यार्थ्यांना, इथं बघा ऑब्जेक्शन घेण्यासाठी 200 रुपये चार्ज ठेवण्यात आलेला आहे. प्रत्येक या उत्तर तालिकेमध्ये किंवा आन्सर की मध्ये कमीत कमी 90 प्रश्नापैकी 4 ते 5 प्रश्न चुकीचे आहेत. ठीक आहे, जास्तीत जास्त जर म्हटलं तर 7 ते 8 प्रश्न प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये चुकीचे आहेत. असं टोटल जर म्हटलं तर फक्त 5च प्रश्नपत्रिका आहे आणि त्या 5 प्रश्नपत्रिकेमध्ये जर 50-50 प्रश्न चुकत असतील तर यावरून आपल्याला लगेच समजून येत आहे ITI limited जी कंपनी आहे तिने खूपच बोगस पद्धतीने ही एक्झाम घेतलेली आहे मित्रांनो. कोणत्या प्रकारची सिक्युरिटी नव्हती. त्याच सोबत आन्सर की जारी झालेली त्याच्यामध्ये 17 प्रश्न चुकीचे आहेत. काही विद्यार्थ्यांचे ऑप्शन इथं चुकीचे आहेत, तर त्यांनी दुसरं ऑप्शन सिलेक्ट केलं होतं आणि आन्सर दुसरंच येत आहे. त्याच सोबत काही ऑप्शन सिलेक्ट करून देखील त्यांचं सिलेक्ट दाखवत नाहीये, तिथे त्यांचे मार्क जात आहेत. त्याच सोबत अजून महत्वाचं म्हणजे जे उत्तर आहे ते त्यांना सुद्धा माहिती नाही या प्रश्नाचं हेच उत्तर आहे का. 17 वेळेस ते ऑप्शन चेंज करत आहे. सकाळी एकदा डाउनलोड केली तर ऑप्शन दुसरे होते, दुसऱ्यांदा डाउनलोड केली तर ऑप्शन दुसरे झालेले आहेत. एवढे देखील त्यांना इथं समजत नाही की कोणत्या प्रश्नाचं कोणतं उत्तर इथं द्यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे फक्त 5च प्रश्नपत्रिका त्यांनी तयार केलेल्या आहेत, 5 शिफ्ट मध्ये इथं पेपर झालेले आहेत आणि 5 याच्यापैकी जर विचार केला तर 400-500 प्रश्न होतात फक्त, आणि 400-500 प्रश्नामधून जर 50 प्रश्न चुकत असतील तर ती कंपनी कशा प्रकारे एक्झाम घेत आहे हे आपल्याला स्वतःला समजायला पाहिजे मित्रांनो. त्यामुळे cut off वरती मी आतापर्यंत व्हिडिओ दिलेला नाहीये. cut off वरती जर म्हटलं तर 1000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचे SMS आलेले आहेत की cut off किती जाऊ शकतो, cut off वरती सेपरेट व्हिडिओ बनवा. परंतु आता cut off वरती व्हिडिओ बनवायचा कसा, जर सकाळी विद्यार्थ्याला 50 मार्क पडत आहे आणि दुपारी तो आन्सर की डाउनलोड करून त्यांनी आन्सर की बघितल्यानंतर त्याचा स्कोर 60 प्लस जात आहे किंवा 60 वरतून तो डायरेक्टली 50 वरती येत आहे किंवा त्याने जे ऑप्शन सिलेक्ट केलं होतं ते त्याला सिलेक्ट दाखवतच नाहीये किंवा आन्सर चेंज होत आहे, तर यामध्ये cut off वरती व्हिडिओ टाकायचा कसा. ठीक आहे, तर या सर्व गोष्टींमुळे cut off वरती व्हिडिओ मी टाकलेला नाहीये.
त्यावरती आपण ऑलरेडी बोलणार आहोत पुढे cut off कितीपर्यंत जाऊ शकतो. हेच राहिलं तर याच्यामध्ये अजून नॉर्मलायझेशन देखील होणार आहे असं ऐकायला देखील आलेले मित्रांनो. नॉर्मलायझेशन नक्की होईल असं नक्की नाहीये, परंतु होईलच अशा प्रकारचं मला ऐकायला आलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानुसार नॉर्मलायझेशन झालं तर पुन्हा मार्कांमध्ये अदलाबदल होणार मित्रांनो, थोडे कमी जास्त मार्क होणार, कोणाचे मार्क वाढणार, थोडेफार कमी जास्त देखील झालेले बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, तर या सर्व गोष्टी आपल्याला इथं बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. आणि त्यानुसार cut off वरती आता माहिती द्यायची कशी, जर 1-2 मार्क इथं कमी जास्त होत असते तर चाललं असतं, परंतु काही विद्यार्थ्यांचे असे देखील तक्रार आलेली आहे की आम्ही जे प्रश्न सोडवलेले आहेत ते उत्तर इथं म्हणजे ज्यांनी जे ऑप्शन सिलेक्ट केलं होतं ते ऑप्शन बदलून दुसरं ऑटोमॅटिकली टिक झालेलं आहे, किंवा ते ऑप्शन आम्ही सिलेक्ट केलं होतं परंतु टिक दाखवतच नाहीये, तुम्ही काहीच ऑप्शन सिलेक्ट केलं नाही, अशा प्रकारचे आता ऑप्शन इथं दिसत आहे. तर या सर्व गोष्टी आता खूप साऱ्या इथं Chandrapur dcc bank भरतीमध्ये आपल्याला बघण्यासाठी भेटलेल्या आहेत. यावरून आपल्याला समजून येतं जी ITI limited कंपनीने पेपर घेतलेले खूपच बोगस रीत्या हे पेपर घेतलेले आहेत मित्रांनो. त्याचसोबत बघा आता आन्सर की वरती आपण बोललेलो आहे थोडंफार, आपण नंतर देखील चर्चा करूयात, परंतु अजून महत्वाचं बघा तर बघा मित्रांनो आता आपण इतर बातम्यांवरती देखील नजर घालून घेऊया मित्रांनो. सध्याला Chandrapur dcc bank भरतीची काय चालू घडामोडी आहे मित्रांनो त्याबद्दल माहिती जाणून घेऊयात. काही ठिकाणी विद्यार्थ्यांचे असे देखील प्रश्न विचारले जात होते की परीक्षा रद्द होणार का, कारण यामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांनी ऑफिसला देखील तक्रार नोंदणी केलेली आहे मित्रांनो, ऑब्जेक्शन घेतलेले आहेत. यामध्ये आन्सर की किंवा एक्झाम जी झाली ज्या रीत्या झाली त्या संदर्भात परीक्षा पुन्हा व्हावी, लवकरात लवकर घेण्यात यावी. यामध्ये आरक्षणाचा देखील मुद्दा उठला इथं घेतलेला होता मित्रांनो. ठीक आहे, आरक्षणावरती देखील इथे जर म्हटलं तर आंदोलन सुरू करण्यात आलेलं मित्रांनो. ही एक गोष्ट चांगली असणार आहे, कारण जे मागासवर्गीय विद्यार्थी आहेत त्यांना जर आरक्षणच भेटलं नाही तर त्या सर्व जागा ओपन मधून भरल्या जातील आणि यांचं मेरिट किती पण जाऊ शकतं, कारण यामध्ये जर विचार केला तर कोणत्याही प्रकारचा इथं विचार केला जाणार नाहीये. यामध्ये ज्यांना पण जास्त मार्क असतील त्यांना डायरेक्टली तिथं नियुक्ती भेटणार आहे मित्रांनो, त्यांचं सिलेक्शन होणार आहे. परंतु यामध्ये जर म्हटलं तर कॅटेगरीनुसार जर जागा भरल्या नाही तर यामध्ये कोणत्या प्रकारची लिंक व्यवस्थित लागणार नाही, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे झाल्याचं आपल्याला समोर येऊ शकतं. त्यामुळे आरक्षणानुसार देखील जागा भरल्या जाणं गरजेचं असणार आहे. त्यासोबत वेगवेगळ्या पेपरमध्ये आपल्याला वेगवेगळ्या बातम्या बघण्यासाठी भेटलेल्या आहेत मित्रांनो, ज्या की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. त्याच सोबत आरक्षणासंदर्भात बघा, आरक्षणासंदर्भात जरी म्हटलं तर Chandrapur विधानसभेचे जे आमदार आहे माननीय श्री किशोर भाऊ यांनी देखील हे जे आंदोलन आहे त्याला पाठिंबा दिलेला आहे. तर बघा यामध्ये देखील तुम्हाला इतर माहिती बघण्यासाठी भेटून जाईल. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी इथं व्हिडिओ किंवा त्यासोबत फोटो वगैरे सेंड केलेले आहेत, जे की तुम्ही इथं स्क्रीनवरती बघू शकता. ठीक आहे, यामध्ये जे विधानसभेचे आमदार आहे यांचा देखील चांगल्या रीत्या इथं पाठिंबा भेटत आहे मित्रांनो. तर ही एक चांगली गोष्ट आहे आणि स्पष्टपणे इथं काय म्हटलेलं आहे बघा, तुम्ही वाचू शकता. आरक्षण मिळेपर्यंत किंवा न्याय मिळेपर्यंत इथं हे आंदोलन कंटिन्यू चालू असणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं मित्रांनो. हे आंदोलन जर म्हटलं तर 2 तारखेलाच सुरू करण्यात आलेले मित्रांनो, त्याबद्दल इथे तुम्हाला माहिती दिसत असेल. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. वेळोवेळी भरपूर विद्यार्थी अपडेट माझ्याकडे सेंड करत असतात, त्यांचं देखील धन्यवाद मनापासून. ठीक आहे, ही माहिती आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचसोबत आता आपल्याला पुढे काय करायला पाहिजे, कारण वेगवेगळे जे पण महत्त्वाचे आपले सपोर्टर आहे किंवा आपल्याला साथ देणार आहे तर त्यांच्यातर्फे ते चांगल्यारीत्या प्रयत्न करत आहे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना व्यवस्थित न्याय मिळेल किंवा त्यांची जी आन्सर की आहे किंवा एक्झामच्या रिलेटेड जे पण निर्णय असतील ते चांगल्यारीत्या होतील, अशा दृष्टीने सर्वजण प्रयत्न करत आहेत मित्रांनो. आणि त्याचसोबत आपली अकॅडमी देखील तुम्हाला कायम सपोर्ट करेल किंवा या संदर्भात जे पण प्रश्न असतील ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य आपली अकॅडमी करत असते मित्रांनो. ठीक आहे, तर त्यासाठी नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या. ठीक आहे, तर बघा पुढे जर म्हटलं तर नगर जिल्ह्याविषयी सुद्धा एक अपडेट आलेले ते आपण सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. यामध्ये स्पेशल chandrapur dcc bank भरतीविषयी आपण चर्चा करणार आहोत मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला बाकीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा विविध ठिकाणी आपल्याला हे जे व्हिडिओज आहेत ते देखील विद्यार्थ्यांनी मला पाठवलेले होते, तर ते देखील आपल्याकडे व्हिडिओ आले आहेत.
अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व करताय, कोणी भटक्या विमुक्त जातीचं प्रतिनिधित्व.
आता cut off वरती आपण डायरेक्टली चर्चा करूयात मित्रांनो, जास्त आपण बाकीची माहिती बघणार नाहीयेत, हे सर्व माहिती तुम्हाला इथं देऊन घेतलेली आहे. बाकीचे पेपरचे कात्रण वगैरे मी आपल्या जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यावरती शेअर करून देईल किंवा जे व्हिडिओज वगैरे आहेत ते व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून देईल. आता आपल्याला स्वतःला काय करायला पाहिजे, आपली स्वतःची काय इथं जिम्मेदारी आहे, जेणेकरून आन्सर की जी आलेली आहे त्याच्यामध्ये जे बदलाव होत आहे, जे प्रश्न चुकीचे आहेत याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासाठी देखील त्यांना 200 रुपये द्यावे लागणार आहे. यांना 200 रुपये पुन्हा घेण्यासाठी सुद्धा लाज वाटत नाही, हा स्पष्टपणे इथं विद्यार्थ्याचा प्रश्न असायला पाहिजे. यामध्ये एवढे प्रश्न चुकीचे आहेत, याच्यामध्ये जर म्हटलं तर यांना जर 500 ते 400 प्रश्न काढण्यासाठी तर जर वेळ लागत असेल किंवा त्याच्यामध्ये 40 ते 50 प्रश्न चुकत आहेत, त्याच्यामध्ये पर्याय त्यांना पुन्हा पुन्हा बदलण्याची गरज पडत असेल, तर जे एक्झाम कंडक्ट करणारे आहेत किंवा क्वेश्चन पेपर काढणारे जे आहेत यांना काय म्हणायला पाहिजे, यांना किती अनुभव आहे यावरती देखील आपल्याला संशय इथं निर्माण झालेला बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे, तर चला आता आपण डायरेक्टली महत्त्वाच्या मुद्द्यांवरती बोलूयात आणि त्यानंतर डायरेक्टली आपल्याला cut off कितीपर्यंत जाऊ शकतो यावरती चर्चा करायची आहे. तर बघा सर्वप्रथम जर विचार केला तर आता आपल्याला काही महत्त्वाचे मोबाईल नंबर स्क्रीनवरती दिसत असतील, तर हे सर्वप्रथम तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये जे नंबर दिलेले आहेत त्यावरती तुम्ही इथं इन्क्वायरी करू शकता मित्रांनो. यामध्ये बघा कोणकोणते नंबर दिलेले आहेत. यामध्ये जर विचार केला तर आपल्याला सर्वप्रथम इथं ऑफिशियल जो नंबर आहे मित्रांनो cdcc bank भरतीचा इथं ईमेल ID दिलेला आहे, त्यासोबत टेक्निकल इथं नंबर दिलेला आहे. आता यावरती कॉल केल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम ते बोलतील की इथं आमच्याकडे फक्त टेक्निकलसाठी आन्सर की डाउनलोड करण्यासाठी नाही तर वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी काय अडचण आली तर त्यासाठी हे नंबर दिलेले आहेत, परंतु तुम्हाला जो तुमचा प्रश्न आहे तो विचारायचाच आहे इथं. ठीक आहे, तुमचे जे पण प्रश्न असतील ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आपलं काम आहे मित्रांनो. जे पण chandrapur dcc bank भरतीचं जे मेन ऑफिस आहे तिथं जवळ राहत असतील तर तुम्ही डायरेक्टली तिथं ऑफिसला भेट देऊन तुमच्या तक्रार नोंदणी करा मित्रांनो. हे काय आहे म्हणावं, ठीक आहे. यामध्ये आन्सर की मध्ये 17 टाइम क्वेश्चन बदल होत आहे, आन्सर की मध्ये 17 ते 15 प्रश्न चुकीचे आहेत, यामध्ये परीक्षा देखील पारदर्शकपणे झालेली नाहीये. यामध्ये जे पण आपले प्रश्न असतील तिथे जाऊन तुम्ही स्वतः तक्रार नोंदणी करा मित्रांनो. आणि बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS येत होते की आता एवढे प्रश्न चुकीचे आहेत किंवा माझा समजा एक पर्याय दिला होता त्याचा ऑटोमॅटिकली 3 पर्याय झालेले, असं देखील काही विद्यार्थ्यांचे प्रश्न आले होते. तर असं काही असेल तर तुम्ही जे पण प्रश्न असतील तुम्ही इथं नोंदणी करा किंवा यांना कॉल करून विचारा. हे जर म्हटले आमच्याकडे याचं उत्तर नाही तर तुम्ही डायरेक्टली मेन ऑफिसचा नंबर मागा. ठीक आहे, मेन ऑफिसचा किंवा ज्यांनी क्वेश्चन पेपर काढले होते किंवा जे पेपर कंडक्ट करतात निकाल लावणार आहे त्यांचा नंबर मागा आणि जोपर्यंत तुम्हाला इथे न्याय मिळत नाही त्यांना इथं कॉल करून त्यांना तुमचे जे पण मनातील प्रश्न असतील ते तुम्ही विचारू शकता. अजून काय महत्त्वाचे मोबाईल नंबर देत आहे मित्रांनो, हे जे मेन ऑफिसचे नंबर आहेत तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. इथे chandrapur dcc bank भरतीचे इथं जर म्हटलं तर आपल्याला CEO Chandrapur चा आपल्याला नंबर बघण्यासाठी भेटेल इथं बँकेचा, त्यानंतर अध्यक्ष यांचा नंबर भेटेल आणि हेल्पलाईन नंबर इथं आपल्याला दिलेला आहे. ठीक आहे, हे तिन्ही नंबर इथं मी उपलब्ध करून दिलेले आहेत. आता हे जे नंबर दिलेले आहेत त्यावरून तुम्ही संपर्क करा, तुमचे जे प्रश्न असतील ते तुम्ही त्यांना विचारू शकता. कारण इथं जर म्हटलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्नामध्ये चेंजेस होत असतील तर कुठं ना कुठं आपल्याला स्वतःला देखील प्रयत्न करावेच लागणार आहे. आणि जेव्हा तुमचे वारंवार फोन किंवा तुमचे प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचतील तेव्हाच याच्यावरती काही ना काही निर्णय घेतला जाईल मित्रांनो. ठीक आहे, या व्यतिरिक्त कोणत्या प्रकारचा निर्णय घेतला जाणार नाहीये. जे पण तिथे स्थानिक विद्यार्थी असतील ते ऑफिसला जाऊन भेट द्या, तिथे तुमचे जे तक्रार असतील त्या नोंदणी करा, याच्यामध्ये भरती प्रक्रिया अशा प्रकारे होते का त्यांना तुमचा प्रश्न विचारा. बाकी जर म्हटलं तर तुमच्या मनातील अजून या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर ते त्यांना विचारा. ठीक आहे, तेव्हाच आपल्याला कुठं ना कुठे इथं सहकार्य भेटणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि बाकी जर म्हटलं तर परीक्षा पुन्हा होईल का, बाकीचे जे पण प्रश्न आहे याच्यावरती सेपरेटली व्हिडिओ आपण बनवणारच आहे. आता डायरेक्टली cut off वरती बोलूयात, कारण यामध्ये आपण कितीही काय बोललो तर काही वेळेस बदलाव होतो नाही होत हे आपल्याला सांगता येणार नाहीये. परंतु आता cut off वरती बहुतेक विद्यार्थ्यांचे कॉल SMS आले होते, तर cut off वरती देखील आता आपण माहिती बघून घेऊयात. बघा, आता सांगितल्याप्रमाणे एकदा सकाळी चेक केल्यानंतर 50 मार्क पडतायत, तर नंतर 60 मार्क होत आहे, कधी कधी आपल्याला 50 पेक्षा खाली येत आहे. तर याच्यानुसार जर विचार केला तर आपला एक माझा स्वतःचा वैयक्तिक अंदाज सांगत आहे, यामध्ये कोणत्या प्रकारचा मी तुम्हाला नक्की सांगत नाही, हा फक्त एक अंदाज असणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देखील बदल होऊ शकतो, हा स्वतःचा फक्त एक वैयक्तिक अंदाज असणार आहे. कारण आतापर्यंत जर म्हटलं तर आपल्याकडे 100 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आन्सर की सेंड केलेले आहेत, त्यासोबत विद्यार्थ्यांचे मार्क आपल्याला माहिती आहे, त्याच्यानुसार आपल्याला ही सर्व माहिती देत आहे. तर बघा, नॉर्मलायझेशन वगैरे सर्व होऊन, ठीक आहे, ज्या पण विद्यार्थ्यांना 55 पेक्षा जास्त मार्क आहेत, ठीक आहे, 55 किंवा 60 पेक्षा जास्त मार्क आहेत, 55 ते 60, त्यांचं इथं मुलाखतीसाठी नक्की सिलेक्शन होईल असं मला स्वतःला तरी वाटतं. त्यानंतर ज्यांना पण 65 पेक्षा जास्त मार्क पडतील किंवा 60 पेक्षा जास्त मार्क पडतील त्यांचं फायनल सिलेक्शन आपल्याला झालेलं बघण्यासाठी भेटेल. याच्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, शिपाई या पदाचा, ठीक आहे, शिपाई या पदाचा जास्तीत जास्त 65 पेक्षा जास्त जाऊ शकतो cut off, final cut off, मुलाखत प्लस लेखी यामध्ये दोन्ही पण 65 प्लस जाऊ शकतो आणि याच्यामध्ये लिपिक या पदाचा थोडा कमी येऊ शकतो, ही आपल्याला गोष्ट लक्षात करायची, कारण शिपाई या पदासाठी देखील मोठ्या प्रमाणामध्ये अर्ज आलेले होते, त्यामुळे शिपाई पदाचा थोडा cut off जास्त जाऊ शकतो आणि लिपिक पदाचा नक्कीच थोडा cut off कमी येऊ शकतो असं देखील मला स्वतःला वाटतं मित्रांनो. या व्यतिरिक्त तुमचे यावरती मत काय हे देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि यामध्ये आता सांगतोय हा cut off अंदाजित असणार आहे मित्रांनो, यामध्ये जर विचार केला तर सांगितल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहे.
10-10 मिनिटाला किंवा एका एका दिवसाला जर 10 आणि 20 जे उत्तर आहेत ते चेंज होत असतील, आन्सर चेंज होत असतील, तर यामध्ये cut off कसा काढायचा ही देखील तुम्हाला गोष्ट लक्षात घेणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे काही विद्यार्थी डायरेक्टली कमेंट बॉक्समध्ये सर्व माहिती न जाणून घेता कमेंट बॉक्समध्ये कोणत्या प्रकारची माहिती इथं सांगत बसतात किंवा फालतू माहिती इथं कमेंट करत बसतात. तर हे कमेंट करण्या अगोदर तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ पाहणं गरजेचं असणार आहे मित्रांनो. यामध्ये सर्व माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्यातर्फे जी पण माहिती तुम्हाला इथं भेटलेली आहे ती मी सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला मेन मेन जे नंबर आहे, तुमची तक्रार नोंदणी वगैरे ही सर्व माहिती तुम्हाला दिलेली आहे. ऑब्जेक्शन घेण्यासाठी जी वेबसाईट आहे तिचे देखील मी तुम्हाला सेपरेट काल व्हिडिओ दिला होता, ऑब्जेक्शन कसं तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त अजून काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल ती तिलाही क्लिक करा. बाकी तुमचे प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. भेटूया तर पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.